पात्र शिक्षकांना निवड श्रेणी मिळालीच पाहिजे. शिक्षकांना निवड श्रेणी मिळालीच पाहिजे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा हम सब हमारी युनियन.
विजय हो. एक है. हमारी ताकत.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीनं गेली बरेच वर्ष ज्या काही मागण्या करतात त्या मागण्यांची पूर्तता होत नाही, म्हणून त्यांनी म्हटलं तर चुकीचं ठरू नये की टोकाचं पाऊल उचललंय की आता सातत्यानं आपण उपोषण करत राहायचं आणि सत्ताधारी पक्षातला एक जबाबदार व्यक्ती, नेता, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलो म्हणून की त्यांचे प्रश्न समजून घ्यावं, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावे, या हेतून या ठिकाणी मी आलोय. शिक्षकांचे प्रश्न निश्चित योग्य आहेत, छोटे छोटे आहेत, परंतु दुर्दैवाने हेही मला कबूल करावं लागतं की जवळजवळ दीड दोन वर्ष पाहतोय कमळकर आल्यापासनं शिक्षण विभागामध्ये एक अनागोंदी कारभाराची सुरुवात झाली होती. अगदी जे एक दोन दिवसात दिलं पाहिजे होतं त्याला सुद्धा दोन दोन वर्ष लागत होती. मी ते प्रयत्न करून एस फोर्टीन सारखा प्रश्न सुद्धा सोडवलाय, जो माझ्या काळामुळे तिसऱ्या की चौथ्या दिवशी सुटला, परंतु ते दोन वर्ष त्या ठिकाणी उपोषण करत होते. त्यामुळे हे प्रश्न एक जबाबदार व्यक्ती म्हणून, मध्यस्थ म्हणून सीओ साहेबांशी बोलून कसे सोडवता येतील, कारण काही झालं तरी या सीओबद्दल माझं एक मत चांगलं आहे की ते समजून घेतात, निश्चित त्याच्यात पर्याय काढतात आणि त्यांच्याकडून जर नाही समजलं, सुटले, तर माझे प्रयत्न राहतील की या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे, जे यापूर्वी सुद्धा शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात सोडवण्याचे आग्रही असतात, त्यांच्या कानावर घालून ते कसे सोडवता येतील याचाही प्रयत्न करेन. आमचे आमदार याच कुडाळ मतदारसंघाचे आमदार नि-, निलेशजी राणे सुद्धा आहेत. त्यामुळे या सगळ्यांच्या माध्यमातून यांचे प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आताच मी माननीय सीओ साहेबांशी भेटणार आहे, त्यांच्याशी याबाबतची चर्चा करणार आहे आणि टप्प्याटप्प्याने हे प्रश्न कसे सोडवता येतील याबाबत आज निश्चित स्वरूपाची चर्चा या ठिकाणी होईल. आणि मला खात्री आहे की उद्यापासून उपोषण उपोषण करण्याची पाळी या समितीवर येणार नाही, अशा प्रकारचे प्रयत्न माझ्याकडून होतील. त्याला शिक्षकांनाही साथ द्यावी अशीच त्यांना मी विनंती करतो. त्यासाठी सुदैवानं आमच्याकडे तीनही आमदार हे अभ्यासू आमदार आहेत, एक पालकमंत्री आहेत, एक माजी शिक्षण मंत्री आहेत आणि आपण बघतात की निलेशजी राणे ज्या पद्धतीनं वि-, विधानसभेमध्ये प्रश्न मांडतायत त्यांची अभ्यासवृत्ती दिसून येते. तर मला वाटत नाही की या त्रिमूर्तीकडून यांचे प्रश्न शिल्लक राहतील असं मला वाटत नाही, ते निश्चित सोड-, सुटले जातील.
अ, या ठिकाणी काकासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमचे पालकमंत्री आणि आमचे आमदार दोन्ही यां- यांच्याबद्दल आमची काहीच तक्रार नाही, त्यांचा विषय इथे नाहीच आहे. म्हणजे आमचा खरा रोष आहे तो या प्रशासनावर आहे. आता हा प्रशासनाचा रोष जो आहे तो का आहे तो आम्ही आमच्या पालकमंत्र्यांमार्फत, काकासाहेब वगैरे आहेत, निले आमचे आमदार यांच्यामार्फत आम्ही तो त्यांच्यापर्यंत पोहोचू, तो काही विषयच नाही. इथे शिक्षण विभागाचा कारभार आहे तो एकदम गचाळ चाललेला आहे. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती आहे. वीस वीस वर्षापूर्वीचे प्रश्न तसेच पेंडिंग आहेत. निवड श्रेणी, वरिष्ठ वेतन श्रेणी, आमचे शासनाने आम्हाला देऊ मेडिकल बिल, इथे मेडिकल आम्ही आता खरं म्हणजे बोलू नये, मेडिकल बिलाची फायली दोन्ही अधिकाऱ्यांना संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांच्या टेबलावर अगदी ऐंशी ऐंशी फायली अशा ढिगावर आहेत.
मेडिकल बिल,
मृत पावलेत, कॅन्सरने मृत पावलेत काही शिक्षक, काही मृत पावण्याच्या ह्याच्यावर आहेत, कॅन्सरने आजारी पाच पाच लाखाची बिलं लोकांची पेंडिंग आहेत, त्यांना जिवंत असेपर्यंत खाऊन दे ना. आमचे एक हे खानोलकर म्हणून, मिलन खानोलकर म्हणून ह्याचे कणकवलीची शिक्षिका आहे, अक्षरशः डोळ्यांचं तिचा एवढा प्रॉब्लेम झाला मेंदूचा आणि ती अक्षरशः मरणातून वाचली. तिथं पाच लाख तांत्रिक मंजुरी घ्यायच्या आधी त्यांनी कणकवली मुंबई आयुक्तांकडे पाठवलं आणि ते ऑक्टोबरमध्ये आलं तरी त्या अध्यापन संबंधाला कळवलं. एवढा गोंधळ आणि बेकार असा कारभार इथे चाललेला आहे, गोंधळी कारभार चाललेला आहे.
गेंड्याच्या कातडीची स-
हा, आता काकासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक शिक्षणाधिकारी, आम्ही शिवसाहेबांना मी आदल्या दिवशी पत्र पाठवलं होतं यांना कार्यमुक्त करू नये, कारण सगळ्या फायली पेंडिंग आहेत, सह्या करायच्या आधी जात आहेत म्हणून.
प्रशासन आहे.
तर दुसऱ्या दिवशी त्यांना दुर्दैवाने मोकळं केलं आणि आता आम्हाला समजलं की हे जे आहेत, हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न काकासाहेबांच्या काळात आणि प्रभाकर सावंत हे दोघेही जण यांच्या मध्यस्थीतून एक एस फोर्टीनचा प्रश्न सुटला. मुळात एस फोर्टीन तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर स्थायी आदेश द्यायचा असतो आणि तेच आहे त्या म्हणजे नियमित वेतन श्रेणीला जे कागद लागतात त्या कागदावर तो द्यायचा असतो. मात्र चार जणांना दिलाय, पाच जणांना दिलाय, वीस जणांना दिलाय, बाकीचे तसेच आहेत, अठ्याहत्तर लोक आहेत. याचा अर्थ आम्ही काय समजायचा? याचा अर्थ नेमका आम्ही आम्ही ठामपणे सांगतोय, या कॅमेरासमोर सांगतोय की अर्थपूर्ण व्यवहार झालेलाच आहे आणि म्हणूनच यांनी हे सगळं केलेलं आहे. साहेब, थोडे थोडे फायली हे करतात, याचा अर्थ तसा होऊ शकतो ना. फायली मेडिकलचे बिल का होऊ शकत नाही? लोक मेल्यानंतर सगळं आणि निवृत्त लोकांना इथे हाजी हाजी करायला प्रश्नाचे हाजी हाजी करावे लागते, कुठले प्रश्न सुटत नाही आणि कोणाचाही त्या या शिक्षण विभागावर वचक नाहीये मित्र. आणि दुसरीच महत्वाची गोष्ट, आता तर तुम्ही म्हटलं बीएलओचं काम किंवा ही आमची आता कुत्रे मोजायचे काम आम्हाला आता दिलेले आहेत. आम्ही खरोखर खूप व्यथित झालेलो आहोत, खूप व्यथित झालेलो आहोत, खूप व्यथित झालेलो आहोत आम्ही, समजलं ना.
त्याच्यावर बोला.
आणि शिक्षणाचं आपलं पवित्र कार्य आणि या पवित्र कार्यात आम्हाला शिक्षकांना आमची एवढी आमची अवहेलना चाललेली आहे. अरे आम्ही मूल विद्यार्थी घडवण्या, पिढी घडवायसाठी आमचे जे काम आहे, पंचावन्न प्रकारचे ऍप आहेत, खाजगी ऍप. का खाजगी ऍप मारा आमच्या वर हे केला जातोय सांगा ना. आम्ही मुलांना शिकवायचं की खाजगी ऍपच तीच तीच माहिती परत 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 भरायची, म्हणजे कुत्रे मोजण्यासाठी शिक्षकांनी नेमणूक झाले की आमचा जॉब चार्ज काय, मग तो जॉब चार्ज करायला आम्हाला देणारच की नाही? मी तर म्हणेन गोर गरिबांची मुलं, कष्टकऱ्यांची मुलं आमच्या समोर आहेत, त्यांना आम्हाला शिकवू द्या.
त्यांना आम्हाला शिकू द्या अशी आमची अगदी खूप आर्त मागणी आहे. ती मागणी पूर्ण होईल मायबाप सरकारकडनं अशी आमची अपेक्षा आहे. एवढी अवहेलना आमची करू नका, समजलं ना. शिक्षकांना कुत्रे मोजायला लावू नका, आम्हाला मुलांना शिकवायला लावा, समजलं ना. हे, ही आमची मागणी आहे. प्रश्न प्रलंबित आहेत. आमच्या या सगळ्या नेत्यांच्या मा-, माध्यमातून हे प्रश्न सुटतील अशी आम्हाला खात्री.
नाही, नाही, नाही.
आम्ही सव्वीस जानेवारी काय त्याच्या पुढे झालं तरी आमचं आंदोलन कंटिन्यू राहील. आम्ही असं ठरवून आलंय, यांनी जर ठरवलं, कारण आमचं मागच्या फेब्रुवारी मध्ये काकासाहेबांनी आम्ही सांगितलं सतरा फेब्रुवारीला आमपर्यंत पगार झाला नव्हता. आम्ही घेराव घातला, ह्या शिक्षणाधिकारी घेराव घातला होता. आम्हाला सात दिवसापर्यंत पगार होणार नाही म्हटलं. आम्ही म्हटलं इथं उठणारच नाही, तुम्हाला बाहेर पडू देणार नाही. मग त्यांनी त्याच दिवशी पगार केला. म्हणजे यांनी जर मनात या प्रश्नात ठरवलं हे प्रश्न सोडवायचे तर हे प्रशासन सोडवू शकतं. त्यामुळे आम्ही नाही अडवणूक ते तुम्हाला मग सांगितलं तेच कारण आहे आणि काही कारण नाही आहे.
अडवणूक कशासाठी करतो?
त्यामुळे प्रश्न किमान पाच ते सहा प्रश्न आमच्या खिशात घालून घेतल्याशिवाय, म्हणजे आमच्या निर्णायक मग आम्ही निर्णय घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार. त्यामुळे प्रशासन कामाला लागावं, त्यांनी ते प्रश्न ते तांत्रिक म-, मंजुरी बिंजुरी काय आहे, टिपण्या बिपण्या मंजूर आहे, ते सडसड शिवसाहेबांनी आदेश दिले ते सगळे वित्त अधिकारी शि-, शिक्षण सगळे धडपण जा-, जागे होऊ शकतात. त्यांनी तातडीने ते मंजुरी घ्याव्यात काय ते सगळे, कारण हे प्रश्न सुटू शकतात. ते प-, किमान पाच ते सहा प्रश्न आमचे सोडवावेत तरच आम्ही उठणार, नाही तर आम्ही इथून उठणार नाही. काय ते होऊन दे, आम्ही शेवटपर्यंत इथे लढा देणार, ठरवून ठेवलेलं आहे.
पण हे शिक्षक समिती मूळ संघटना, त्यामुळे इथे संघर्ष असतो त्यावेळी मी येत असतो नेहमी. इथे एक गंभीर गोष्ट घडलेली आहे, ती सांगितली नाही काल, ती राजन कोरगावकरांनी आमच्या मांडली होती की या जिल्ह्यातला शालेय पोषण आहार जो आहे गेले दोन महिने कोणताही पुरवठा केला जात नाही. पुरवठा का केला जात नाही याबाबत चौकशी केली तर त्या ठेकेदाराचं बिल फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत दिलेलं नाही, त्यामुळे त्यांनी पुरवठा बंद केलेला आहे. शाळेत तेवढा पोषण आहार चालू आहे, कळलं की नाही. पुढचं काय प्रश्न हा आहे. आणि विधिमंडळामध्ये चर्चा झाली, त्याच्यात अठराशे कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचा हा परिणाम आहे, कळलं की नाही. ही एक दखलपात्र अशी गोष्ट आहे, म्हणून यालाही कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आणि असे प्रश्न असतात त्यावेळी आम्ही त्याला वाचा फोडत असतो, कळलं की नाही. हा प्रश्न आमच्याशी निगडीत नाही, गोरगरिबांच्या मुलांशी निगडीत आहे, गोरगरिबांच्या पालकांशी निगडीत आहे. उद्या जर तो शालेय पुरवठादाराने शालेय पोषण आहार बंद केला तर मुलांना दुपारचं जेवण शिक्षक देऊ शकणार नाही. या गंभीर बाबीची शासनाने, प्रशासनाने आणि शासनाचे प्रतिनिधी म्हणून काका यांनी नोंद घ्यावी.
पैसे पैसे वर्ग आले, फक्त शिक्षण विभागाचे पैसे अद्याप वर्ग झाले नाहीत. याच्यात गौड बंगाल काय आहे ना ते आम्हाला समजत नाही. मोठं गौड बंगाल आहे, समजलं ना. म्हणून हे पैसे जमा होत नाहीत असा आमचा ठामपणे आरोप आहे, समजलं ना. खूप वाईट परिस्थिती आहे. वित्त विभाग शिक्षण विभागाला बोट दाखवतोय, शिक्षण विभाग वित्त विभागाला बोट दाखवतोय, असं सगळं चाललेलं आहे.
बघूया आपण आता त्या. येस.